नमस्कार मित्रांनो, आज वार रविवार आहे. तर बघू शकता तुम्ही, सांगोल्याचा बाजार भरलेला आहे. देशी खोंड आहे तिकडे सगळीकडे. आपण जर्सी गाय जाऊया तिकडे, बघूया आपण. नमस्कार मित्रांनो, हे आहे सांगोला बाजार. इथे म्हैसाचा बाजार आहे. तुम्ही बघू शकता इथे इथे छोट्या जनावरांपासून ते मोठ्या जनावरांपर्यंत सर्व जनावरे तुम्हाला इथे भेटून जातील. रविवारचा बाजार असतो प्रत्येक रविवारी. इथं बघू शकता, हे म्हशी आहेत. पण गाईच्या सेक्शनकडे पण जाऊया आपण. तर मित्रांनो, आपण बाजारात फिरता फिरता एक म्हस दिसलेली आहे आपल्याला. इथं बघू शकता तुम्ही म्हस. तर या शेतकरीला आपण भेटूया आणि विचारूया ते शेतकरीची म्हशी किती किंमत आहे आणि कुठली जातीची आहे. काका नमस्कार, आपलं नाव सांगा सुरुवातीला.
राहुल दुर्योधन बंडगर.
आपण कुठून आलात? चिकमहोदरून हे शेतकरी आलेले आहेत, त्यांच्यासोबत ही म्हस आहे. कोणती जातीची म्हस आहे काका ही? दुबेलमधली ही जात आहे. आता हे गाभण आहे का पिळती काका? यायला झालेली आहे. किती दूध देते? एका टायमाला 10-18. काय किंमत म्हणता तुम्ही याची? तर काका म्हणते 2.25 लाख रुपये. काकांचा नंबर मी कमेंट बॉक्समध्ये देतो आहे. काकांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही हे करा. काका, तुमचा नंबर सांगा एकदा.
7448.
7448.
17 38 44.
17 38 44. तर काका, तुमचा नंबर सांगा आम्हाला.
98 20 25 48 37.
98 20 25 48 37.
48 37.
कुणालाही म्हस घ्यायचं असेल तर काकांशी तुम्ही संपर्क साधा. होय, म्हस काका तुम्हाला नक्की सोडतील. तर नमस्कार मित्रांनो, इथं बघू शकता तुम्ही, एक शेतकरी आपले म्हशी घेऊन आलेले आहेत. तर नमस्कार काका.
नमस्कार.
तुम्ही किती म्हशी घेऊन आले तिकडं?
चार म्हशी आणले त्या.
चार म्हशी आणले तिथं काका, बघू शकता चार म्हशी. काय के दूध पिळते ही म्हशी?
पळती 10-12 लिटर पळती म्हस.
10-12 लिटर. किंमत काय सांगताय म्हशीची?
75.
75,000 किंमत सांगताय. अजून काकांचे बघा हे एक म्हस. मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता, हे चाऱ्याचं प्रमाण आहे व तिथे आहेत सर्व. हे मशीनचं बाजार भरलेलं आहे, तर बघू शकता तुम्ही. ते एक म्हस दिसत आहे जे गुलाबी गुलाल लावलेला आहे. तर त्या काकांना आपण किंमत विचारूया कशी. हे बघू शकता तुम्ही, म्हशीचं सेक्शन आहे इथं. पूर्णपणे तुम्हाला इथं म्हस मिळते. तर वरत्या सेक्शनला बघूया आता, तिथं जर्शीचे गाय आहेत, तिथं आपण जाऊन बघूया. मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथं कशा प्रकारे सांगोलाचा बाजार भरलेला आहे. कुणाची गाय विक्री खरेदी करायची असेल तर छोट्या जनावरांपासून ते मोठ्या जनावरांपर्यंत तुम्हाला इथे जनावर मिळून जातील. तरी रविवारचा बाजार भरतो. तर तुम्ही बघू शकता इथं अनेक प्रकारचे गाय आहेत, ज्या अनेक लोकांनी अनेक गाय आणलेल्या आहेत इकडे. हे म्हशी बघू शकता. तुम्हाला याच्यातली कोणतीही किंमत पाहिजे असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आपण नक्की किंमत जाणण्याचा प्रयत्न करूया, शेतकऱ्यांशी भेटूया.
इथं तुम्ही बघू शकता, इथे अनेक प्रकारचे म्हशी आहेत, अनेक जातीवंत म्हशी आहेत. ही म्हशी कोणाची बघूया आपण शेतकऱ्याशी. तर मित्रांनो, आपल्याला एक चाचा गाठ पडले होते, तिथे बघू शकता चाचा ते पूर्ण लाईन जे बघू शकता तुम्ही, ही चाचा त्यांचे आहेत. जवळपास हे 10-12 असतील. तर त्या चाचांची आपण भेट घेऊया व त्यांना विचारूया त्यांनी आपल्याला किंमत किती सांगते व त्यांचा मोबाईल नंबर आपण नक्की देऊया. तुम्ही बघू शकता हे मुर्रा जातीचे म्हस आहेत, बघू शकता. चाचा अस्सलाम वालेकुम, आपका नाम बताइए चाचा.
वालेकुम अस्सलाम. इब्राहिम शेख,
इब्राहिम शेख. कहाँ से आए हो चाचा आप?
कराड़.
कराड़ से. कितने भैंस लाए हो आज?
12 है.
12 भैंस. कीमत कितने बता रहे आप?
कीमत 70, 75, 80 के ऊपर है.
तो देखिए यहाँ पे 70,000 ते 1 लाखापर्यंत तुम्हाला हे जे 12 म्हशी थांबलेले दिसते ते भेटून जाईल मित्रांनो. हे बघू शकता तुम्ही. आपका एक बार नंबर बता दीजिए मुझे.
93 59 32 81 52.
93 59 32 81 52. जर कोणाला पाहिजे असेल मित्रांनो, या शेतकरी मित्राशी तुम्ही कॉन्टॅक्ट करा, त्यांनी तुम्हाला लगेच फॉरवर्ड करतील. तुम्ही इथून बघू शकता, इकडं जो सेक्शन आहे तो खालचा सेक्शन जो आहे तो म्हशीसाठी आहे, इकडचा जो सेक्शन आहे तो गायींसाठी आहे. तर इथं आपण बघूया आता गायींसाठी कोणते गाय आहेत, दुधाळ गाय कसे आहेत. तर ठीक आहे, आपण चला बघूया. मित्रांनो, इथं बघू शकता तुम्ही किती गायी आहेत. आपण आता शेतकरी मित्राशी भेटूया, विचारूया किंमत किती आहे गायींची व त्यांच्याबद्दल माहिती घेऊया. तर लगेच एक शेतकरी मित्राला आपण आता गाठूया. हे आहेत आपले अक्रम पठाण, जे आपल्या सोबतीला आले आहेत, को सपोर्टिव्ह आहेत ते आपले. मित्रांनो, आपण एक शेतकरी मित्राकडे आलो आहे, तर त्यांचे दोन गाई घेऊन आले सांगोला बाजारामध्ये, तर त्यांच्याशी आपण भेटूया. तुम्ही बघू शकता हे गाई आहेत. तर त्या शेतकरी मित्राशी आपण आता भेटूया. काका नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार. वैभव पाटेकर,
वैभव पाटील. कुठून आला आता आपण?
मोहोळ.
मोहोळ. मोहोळमधून हे शेतकरी मित्र आलेले आहेत. ते दोन गाय घेऊन आले. काय किंमत म्हणताय काका गायींचं?
60-60 हजार.
60-60 हजार. ते गाय कशी आहे?
गाभण आहे
गाभण आहे. किती महिन्याची?
3 महिन्याची.
3 महिन्याची ती गाय गाभण आहे मित्रांनो. आणि हे
ही गाभण नाही.
ही गाभण नाही, पाटी आहे. तर एक की दोन्ही गाय 60-60 हजारला.
हां.
ठीक आहे, तुमचा एकदा नंबर सांगा आम्हाला.
83 29 90 4005.
83 29 90 4005. तरी गाय घ्यायची असेल तर मित्रांनो त्या शेतकरी कॉन्टॅक्ट करा तुम्ही इथं, आम्ही नंबर डिस्क्रिप्शन देतो. मित्रांनो गाय बघू शकता तुम्ही इथं. काका या गायीची किंमत काय म्हणताय तुम्ही?
1,40,000.
1,40,000 ही गायीची किंमत आहे. वेत किती वयाचा? दूध किती देते?
25 लिटर चालते.
25 लिटर. दोन्ही टाईम का एक टाईम?
दोन टाइम.
दोन्ही टाईम 25 लिटर दूध देते मित्रांनो. आणि हे दोन गाई तुमच्यासोबत आहेत, यांची थोडी माहिती सांगा आम्हाला. या गाईची माहिती सांगा.
कुठले?
HFची pure.
HF pure. ह्याची काय म्हणता किंमत?
ह्याची 1,40,000.
1,40,000. म्हणजे तीन गाय आणल्या तुम्ही सरसकट 1,40,000 तिन्ही गाय. तर शेतकरी मित्रांनो, आपण त्यांचा नंबर देत आहोत. तुमचा नंबर सांगा काका एकदा.
9021.
9021.
99.
99.
1304.
1304. कोणालाही गाईसोबत काही विचार असेल कॉन्टॅक्ट करा काकांशी. आपण नंबर कमेंटमध्ये कमेंट बॉक्स करतोय. मित्रांनो, एकदा नक्की व्हिजिट करा तुम्ही सांगोला बाजार येथे. तुम्हाला छोट्या जनावरापासून ते मोठ्या जनावरापर्यंत कोणतीही जनावर घ्यायची असेल तर अनेक प्रकारचे अशा जनावरे आहेत मित्रांनो. इथं खूप मोठा बाजार असल्यामुळे आपण सर्व गायी काही दाखवू शकत नाही आहे. त्याच्यातलं काही गायींचं आम्ही तुम्हाला सांगितलेलं आहे. खूप सारं गाई असल्यामुळे आपण तुम्ही आता सध्या आम्ही सगळ्या गायींचं तुम्हाला सांगू शकत नाही आहे. तरी आपण अजून एक शेतकरीशी भेट घेऊया व विचारू त्यांना त्यांची गायीची माहिती. तुम्ही बघू शकता त्या टोकापासून ते पलीकडच्या टोकापर्यंत तिथं हा सांगोला बाजून पूर्णपणे भरलेला आहे. पलीकडचा सेक्शन जो होता तो म्हशींचा होता. हा जो सेक्शन आहे तो HF गायींचा आहे. तर मित्रांनो, आपण अजून एक शेतकरीशी भेट घेऊया व आपण व्हिडिओ मोठा होत आहे तर लवकर एंड करण्याचा प्रयत्न करूया. इथे बघू शकता दोरी, सर्व प्रकारची इथं दुकाने आहेत. इथं जे आहे ते शेळी व मेंढी यांचा बाजार भरतो. तुम्ही बघू शकता इथं शेळी व मेंढीचा बाजार भरतो. आपल्याला येण्यासाठी उशीर झाल्यामुळे इथं शेळी व मेंढीचा बाजार लवकर संपलेला आहे.
मोठी का बारकी? सगळी तिन्ही बी पडेलची तिन्ही.
तुम्ही इथं बघू शकता तरी काही आहे तिथं शेळी व मेंढी. तर इथं सर्व प्रकारचा सांगोला बाजारमध्ये रविवारच्या दिवशी छोट्या जनावरापासून ते मोठ्या जनावरापर्यंत आपण इथे शेतकरी मित्राशी एक भेट घेऊया. पण आता सध्या वेळेचा अभाव आहे, आपण भेट घेऊ शकत नाही. तर आता आपण डायरेक्ट निघालेलो आहे. या व्हिडिओची एंड आपण इथंच करतो. व्हिडिओ आवडल्यास तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.